घर शांत असतं ना तेव्हा आवाज नसतो बरं का, आणि घरात एकटी असताना मन जास्त स्पष्ट ऐकू येतं. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज पहा किती सुंदर सकाळ झाली आहे. उठल्यावर लगेच आहे ना कुणाशी बोलायची घाई नसते बरं का, पहिली भेट होते ती स्वतःशी. आज मात्र तसं झालंय बरं का. या काही मिनिटात आहे ना आपल्या स्वतःच्या मनाचं अस्तित्व जाणवतं. उठल्यावर काय होतं, लगेच मोबाईल हातात घेत नाही, पहिलं स्वतःला भेटतो आपण. स्वतःशी मला जाणवतं मी जिवंत आहे, मी इथंच आहे. म्हणजे अशी भावना होती की असं समजायचं मी एकटी म्हणून त्रास होतोय, विचारांचं काहूर मनात येते, असं बिलकुल होत नाही. आता पहा सूर्याचा किती छान किरण खिडकीतून आत येऊ राहिलेत आणि हे फुलांचा पण सुगंध जसा पसरतोय तसं माझे विचार पण हळूहळू वर येतात. काही आजचे विचार येतात तर काही उद्याचे. एकटेपणा नाही वाटत, हा ही शांत सोबत आहे असं वाटतं. सगळं स्वीकारायला शिकवते. प्रत्येक हालचालीत एक शांत लय आहे बरं का, आणि त्या लयेत घर मन हळूहळू शांत होते. इथं फक्त आपण आपलं कामच नाही आवरीत बरं का, आपण मन हे हळूहळू स्थिर होते. आणि या शांततेत मी स्वतःला समजते. घरात एकटी असताना कधी कधी भीती वाटत नाही, उलट मन मोकळं होतं. आजचा दिवस तसाच आहे, शांत निवांत. शांत बसलेले हात आणि शांत असणं म्हणजे रिकामं असणं नाही बरं का. घरात एकटी असणं म्हणजे एकटेपणा नाही बरं का. स्वतःला समजून घ्यायला मदत करतं. इथं हळूहळू माझे कामं पण मी उरकून घेऊ राहिले बरं का, आणि उरकलेत माझे सगळे कामं, रिलॅक्स होते. आपल्याला वाटतं शांत असणं म्हणजे एकदम रिकामं निष्क्रिय असणं असं नव्हे बरं का, तर ते आंतरिक स्थिरता आणि सहजता आणि एकाग्रता असं म्हणजे मनाला येते. आणि यात विचारांची गर्दी नसतं, पण मन आहे ना सक्रिय होतं आणि बाह्य म्हणजे बाहेरच्या गोंधळापासून आहे ना एकदम अलिप्त राहून स्वतःच्या विचारावर लक्ष केंद्रित करतं.
जे म्हणजे एकांतातून आणि ध्यानधारणेतून मिळतं, जे की एक सकारात्मक अवस्था असते. आणि ती आपण रोज काय करतो, रोज आपली घाई गडबड, रोज उठलं का तेच काम, सारखं तेच कामं चालू, म्हणजे स्वतःला आपण कधी वेळ देत नाही आणि स्वतःला कधी भेटत नाही. सगळ्यांना भेटतो, सगळ्यांची कामं करतो, पण आपल्यासाठी कोणीच नाही असं वाटतं. पण कधीतरी आपण घरात एकटे असतोत ना, ती शांततासुद्धा मनाला इतकी सुंदर वाटून जाते ना, आपण आपल्याला भेटल्यासारखं वाटतं. आणि त्या मनामध्ये ना विचारांची ना म्हणजे असं झालं तसं काय होईन काय नाही, आणि मग ती धावपळ नसती, शांत आणि स्थिर राहतं. ह्या पाईपाचं थोडंसं पॅकिंग तुटलेलं होतं, तर चांगली पॅकिंग बसवली त्याला. आणि आज शांत निवांत होते, त्याच्यामुळं थोडंसं म्हणलं झाडाला पाणी, झाडाच्या सानिध्यात थोडासा एकांतपणा घालावा आपण, लय छान वाटत होतं. त्यामुळे मोटर चालू केली आणि झाडांना पाणी घालत होते. या शांततेत पण विचार येतात जातात, काही थांबतात, काही हळूच निघून जातात. आणि त्यांना आपण म्हणजे अडवायचं पण नाही, फक्त पाहायचं, स्वीकारायचं, मनाची विश्रांती. काही क्षण फक्त बसून राहायचं, मोबाईल दूर, आवाज बंद, मन उघडं. या क्षणात मी स्वतःशी प्रामाणिक असते. स्वीकार आणि कृतज्ञता व्यक्त करायची की आहे बाबा आपण समाधानाने जगतो. म्हणजे आज मला जाणवतंय की शांत असणं म्हणजे रिकामं असणं नाही बरं का. या शांततेत खूप काही भरलेलं आहे. एक तर आहे तसं स्वीकार करायचा, समज आली किंवा कृतज्ञता आपण व्यक्त करू शकतो. आता इथं माझं मस्त झाडांना पाणी द्यायचं काम चाललंय आणि इतकं छान वाटत होतं निसर्गात. जसे हे पानं फुलं असे पाणी दिलं टवटवीत, तसं मनालासुद्धा आज प्रसन्न वाटत होतं की आपण स्वतःसाठी कुठंतरी वेळ काढतो. नाही तर स्वतःकडं पाहिलं तर नाहीच, पण शांत बसूनसुद्धा आपण संध्याकाळचं बसलं तरी उद्याचा विचार चालतो की आपल्याला करायचं आहे काय उद्या. इथं मस्त पाणी घालून घेतलं आहे मी सगळ्यांना. सगळे आज आहे ना, मी जसं स्वतःला भेटले तसं झाडंसुद्धा इतके टवटवीत झालेत ना, त्यांनासुद्धा भारी छान वाटते.
मस्त देवपूजा उरकून घेतली संध्याकाळी. आज देवपूजा पण मस्त झाली, एकरूप एकदम. एकटी असताना मी स्वतःला भेटते बरं का. कुणासाठी काही बनायची गरज नाही, फक्त आपण असतो ना, एकटेपणा नाही बरं का. हा ही शांत भेट असते. या शांततेत विचार येतात जातात, काही मनाला लागतात, काही निघून जातात. आणि या शांततेत विचार पण येतात जातात आणि काही थांबतात पण, काही हळूच निघून जातात. आणि मी त्यांना अडवत पण नाही, फक्त पाहते, स्वीकारते, मनाची विश्रांती. काही क्षण फक्त बसून राहते आणि मोबाईल दूर, आवाज बंद, मन उघडं. या क्षणात मी स्वतःशी प्रामाणिक असते. स्वीकार आणि कृतज्ञता व्यक्त करायची. आज मला जाणवते की शांत असणं म्हणजे रिकामं असणं नाही बरं का. या शांततेत खूप काही भरलेलं असतं. आपण स्वीकार करायला शिकतो, समज आणि कृतज्ञता आलेली असते. आता दिवस हळूहळू पुढं सरकतोय, घर अजूनही शांत आहे आणि मीही आजचा दिवस मला एक गोष्ट शिकून गेला. घरात एकटी असताना मी कधीच एकटी नसते, मी स्वतःसोबत असते. पुन्हा भेटूया Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.